शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 25 मधून भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून मुरलीधर तात्या भामरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला आहे. नवीन नाशिक मनपा कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे त्यांनी अर्ज सादर केला आहे. यावेळी बोलताना मुरलीधर तात्या भामरे यांनी म्हटलं आहे की गेल्या 30 ते 35 वर्षांपासून ते या प्रभागात सातत्यानं सामाजिक आणि नागरिक कामे करत आहेत. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते, गटारी, स्वच्छता, वीज, आरोग्य, इतर मूलभूत सुविधांबाबत नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सामाजिक कार्याची दिशा निश्चित केली होती. त्या मार्गदर्शनामुळे प्रभागातील अनेक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाशी सातत्यानं पाठपुरावा करण्यात आलेला आहे.
प्रभाग 25 मधनं भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवारी म्हणून अर्ज भरलेला आहे. 30-35 वर्षापासून माझ्या प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास आहे. माझा नक्कीच भारतीय जनता पार्टी माझा विचार कराल ही माझी इच्छा आहे. पक्षाने तिकीट दिल्याने मी प्रभागाचं सोनं करून दाखवल. प्रभागाशी नाळ जोडलेली आहे. बराच काही माझ्या प्रभागातून माझा ध्यास आहे, मी तो पूर्ण करल ही माझी इच्छा आहे.
नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवणे हाच माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. भविष्यातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी, मूलभूत सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी आणि सामान्य जनतेच्या हितासाठी मी प्रामाणिकपणे काम करेन. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.